बातमी लातूरमधून. लातूरमधील मोर्चामध्ये संतोष देशमुख यांच्या मुलांचा सहभाग पाहायला मिळाला. मोर्चामध्ये संतोष देशमुख यांची मुलगी भावूक झाली. आमच्यावर जी वेळ आली ती कुणावरती येऊ नये, वैभवी देशमुख यांनी म्हटलंय. वडील आमच्यामधून गेलेत, मात्र तुम्ही आमच्या पाठीशी राहा, असंही आवाहन त्यांनी केलंय. माझ्या वडिलांची हत्या झाल्यानंतर आपण एकत्रित आलात, ते असेच राहा. आज आमच्यावरची जी वेळ आलेली आहे ती कोणावरती येऊ नये. माझे वडील समाजसेवक होते, त्यांनी आमच्याकडे कधीही लक्ष दिलं नाही. रेणापूर हे माझं आजोळ आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या पाठीशी राहा. आज ज्याप्रमाणे आलात त्याचप्रमाणे प्रत्येक मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन वैभवी देशमुख यांनी केलेलं आहे.
माहिती आहे की माझ्या वडिलांसोबत काय झालंय. त्यांची जी क्रूरपणे हत्या केली त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येत सहभागी आहात आणि असेच आमच्या- कायम आमच्या सोबत राहा. आज ज्याप्रमाणे आमचे छत्र हिरावून घेतलंय, माझं मला असं वाटतं की हे छत्र दुसऱ्या कोणत्याही अं, मुला मुलीचे किंवा त्या जी आज वेळ आमच्या कुटुंबावर आहे ती वेळ ही कोणत्याच कुटुंबावर येऊ नये. जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे आणि आज जो गुन्हा झाला माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. असंच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा. न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा, आमच्या सोबत राहा एक कुटुंब म्हणून.
सकल मराठा समाजानं रेणापूरमध्ये मोर्चा काढला. सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी आणि मुलगा या मोर्चाला उपस्थित आहेत. मस्साजोग घटनेच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलाय. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर मस्साजोगमधील ग्रामस्थ हे आक्रमक झालेले आहेत. न्यायाची मागणी या सर्व गावकऱ्यांची आहे आणि सकल मराठा समाजानं रेणापूरमध्ये हा मोर्चा काढला.
मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ लातूरच्या रेणापूरमध्ये हा न्याय मोर्चा निघतोय. या न्याय मोर्चामध्ये संतोष देशमुख यांचे मुलगा आणि मुलगी हे दोघंही उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा न्याय मोर्चा रेणापूरमध्ये निघतोय. या प्रकरणामध्ये दोषी असलेल्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी ही प्रमुख मागणी या ठिकाणी केली जाते आहे. त्यामुळं एकंदरीत ही जी जनभावना आहे ती जनभावना आता जनआंदोलनामध्ये परावर्तित झालेली आपण या ठिकाणी पाहतोय. संतोष देशमुखांच्या न्यायासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या करण्यात यावा आणि तात्काळ आरोपीला अटक करण्यात यावी ही मागणी घेऊन हा न्याय मोर्चा या ठिकाणी निघतोय. अजय घोडके, Jai Maharashtra News, लातूर.